नमस्कार मंडळी. कधीकधी कसं होतं ना, घरकुलाचं सगळं जुळून येतं, पण ऐनवेळी समजतं की अरे, जागाच नाहीये. रामभाऊंचं अगदी असंच झालं होतं. प्रधानमंत्री आवास योजनेत नाव आलं, सगळं मंजूर झालं, पण स्वतःची जागा नसल्यामुळं सगळं थांबलं. बिचारे खूप निराश झाले होते. मग कुठून तरी त्यांना आपलं महसूल शाही यूट्यूब चॅनल सापडलं. त्यांनी जागेबद्दलचे व्हिडिओ पाहिले, आमच्याशी बोलले. आमच्या तज्ज्ञांनी मग त्यांना पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेबद्दल सांगितलं आणि कायदेशीर मार्गदर्शन केलं. आज ते स्वतःच्या हक्काच्या घरात राहत आहेत. हे सांगायचं कारण काय, तर योग्य माहिती ती वेळेवर मिळाली की खूप मोठा फायदा होतो. तर महसूल आणि कायद्यांबद्दल अशीच खात्रीशीर आणि उपयोगी माहिती हवी असेल तर आपल्या महसूलशाही यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, विसरू नका. आज आपल्यासोबत आहेत महसूल आणि कायदे क्षेत्रातले एक अनुभवी तज्ज्ञ. काय सांगू, गेली अनेक वर्ष त्यांनी हजारो लोकांना, म्हणजे शेतकरी असतील, सामान्य नागरिक असतील, त्यांना कायदेशीर आणि महसुली बाबतीत योग्य सल्ला दिला आहे. आणि त्यांच्या कामाची दखल घेऊन शासनाने सुद्धा त्यांना जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय पुरस्कारांनी सन्मानित केलंय. तर आज आपण एका भारी योजनेबद्दल बोलणार आहोत, पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजना. काय होतं ना, अनेकांना घरकुल मिळतं पण जागा नसल्याने अडचण येते. मग काय करायचं?
अगदी अगदी बरोबर. या योजनेचा मूळ उद्देशच तो आहे. बघा, केंद्र सरकारची प्रधानमंत्री आवास योजना आहे ग्रामीण भागातली, आणि आपल्या राज्य सरकारच्या पण आहेत, रमाई आवास, शबरी घरकुल, आदिम जमातींसाठीची योजना. तर ह्या योजनांमध्ये जे लोक पात्र ठरतात पण त्यांच्याकडे स्वतःची जागा नसते घर बांधायला, त्यांना मदत करणं हेच या योजनेचं मुख्य उद्दिष्ट आहे.
हो, पण मला आठवतंय पूर्वी पण जागा खरेदीसाठी काहीतरी मदत मिळायची ना? मग आता ह्यात नेमकं काय वेगळं आहे?
बरोबर आहे तुमचं म्हणणं. पूर्वी कसं होतं, जागा खरेदीसाठी सरकार 50,000 रुपयांपर्यंत अर्थसहाय्य द्यायचं, पण त्यात एक मेख होती. समजा सरकारी जागा उपलब्ध आहे आणि ती घरकुलासाठी घ्यायची आहे, तरीसुद्धा त्या लाभार्थ्याला त्या जागेची किंमत मोजावी लागायची, आणि ती पण बाजारभावानुसार.
अरे देवा, म्हणजे सरकारी जागा असूनही पैसे द्यायचे?
हो, सरकारी मदत घेऊन सरकारी जागेसाठीच किंमत भरायची, अशी परिस्थिती होती.
मग हा मोठा बदल कधी झाला आणि कसा?
हेच महत्वाचं आहे. 2 ऑगस्ट 2018 रोजी एक शासन निर्णय आला. त्या शासन निर्णयानुसार आता असं ठरवलंय की जर घरकुल योजनेतला लाभार्थी पात्र असेल आणि त्याला घर बांधायला शासकीय जमीन उपलब्ध असेल, तर ती जागा त्याला मूल्यविरहित, म्हणजे काय, तर एक रुपयाही न घेता पूर्णपणे मोफत दिली जाईल.
काय सांगताय, म्हणजे थेट मोफत?
अगदी.
यामुळे काय होतं, शासनाचा निधी वाचतो, कारण जागेसाठी पैसे द्यावे लागत नाहीत आणि तो वाचलेला निधी मग खाजगी जागा खरेदी करायची असेल तर तिकडे जास्त वापरता येतो.
म्हणजे हा तर दुहेरी फायदा झाला म्हणायचा. शासनाचा पैसा वाचला आणि लोकांनाही दिलासा मिळाला. आणि हे काम आता मिशन मोडवर करायचं असंही काहीतरी आहे?
हो, शासन निर्णयात तसा स्पष्ट उल्लेख आहे. मिशन मोड म्हणजे काय, तर ही योजना खूप जलद गतीने आणि प्रभावीपणे राबवायची, जेणेकरून पात्र लाभार्थी जागेअभावी थांबायला नको. प्रशासकीय पातळीवर याला प्राधान्य देण्याचे स्पष्ट निर्देश आहेत.
ठीक आहे, आता एकदम स्पष्टपणे सांगा की ही जी मोफत सरकारी जागेची सोय आहे ती नक्की कुणाकुणाला लागू होते?
हे बघा, जे लोक केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणमध्ये पात्र आहेत किंवा मग राज्य सरकारच्या योजना आहेत रमाई आवास, शबरी आवास, आदिम आवास वगैरे, या योजनांमध्ये ते पात्र ठरले आहेत, पण त्यांच्याकडे घर बांधायला स्वतःच्या मालकीची नोंदणीकृत जागा नाहीये, अशा सगळ्या लाभार्थ्यांसाठी ही योजना आहे. हे लक्षात ठेवलं ना की गरजू माणसांपर्यंत माहिती पोचवणं सोपं जाईल.
म्हणजे आता हे पक्कं झालं की सरकारी जागा पात्र लाभार्थ्याला फुकटात मिळणार.
हो.
आधी जी बाजारभावाने किंमत मोजावी लागायची ती पद्धत आता बंद. ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे. मंडळी, तुमच्या ओळखीत असं कुणी असेल ज्याला घरकुल मंजूर आहे पण जागा नाही, तर त्यांना ही माहिती नक्की द्या. कमेंटमध्ये पण सांगा तुमच्या प्रतिक्रिया. अशा अजून एक प्रश्न असतो बऱ्याच जणांच्या मनात. समजा एखादा लाभार्थी पात्र आहे योजनेसाठी, पण तो सध्या सरकारी जागेवरच राहतोय, म्हणजे तर त्याला या योजनेचा फायदा मिळेल का?
अतिक्रमण करून, हो, मिळू शकतो, नक्कीच मिळू शकतो, पण त्याच्या काही अटी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तो लाभार्थी घरकुल योजनेसाठी पात्र असायला हवा. दुसरी गोष्ट, त्याने जी जागा अतिक्रमित केली आहे ती जागा घरकुल बांधकामासाठी योग्य हवी. शासकीय निकषांप्रमाणे ती देता येण्यासारखी हवी. जर या अटी पूर्ण होत असतील तर ती जागा याच योजनेखाली म्हणजे पंडित दीनदयाळ योजनेअंतर्गत त्याला मोफत दिली जाते. पण इथे एक गोष्ट स्पष्ट करतो, हे काही अतिक्रमण नियमित करण्याचं प्रकरण नाही आहे.
अच्छा, म्हणजे रेग्युलरायझेशन नाही आहे.
नाही, मुळीच नाही. हे आहे घरकुल योजनेसाठी शासकीय जागा उपलब्ध करून देण्याच्या नियमानुसार होणारी कार्यवाही. पण यामुळे काय होतं, अनेक वर्षांपासूनचे जे जागेचे प्रश्न आहेत लोकांचे, ते मार्गी लागतात.
बरोबर. चला, आता जरा आपल्या सगळ्यांच्या ज्ञानाची परीक्षा घेऊया. एक छोटासा प्रश्न आहे मंडळी. पंडित दीनदयाळू उपाध्याय योजनेनुसार पात्र लाभार्थ्याला घरकुलासाठी सरकारी जागा हवी असेल तर त्याला शासनाकडे किती रुपये शुल्क भरावं लागतं? जरा विचार करा, उत्तर मनात ठेवा किंवा कमेंटमध्ये लिहा. बघूया शेवटी काय बरोबर आहे.
आता मी काही महत्त्वाच्या टिप्स देतो ज्या तुम्हाला प्रत्यक्ष उपयोगी पडतील.
पहिली टिप, जर तुम्ही घरकुल योजनेसाठी पात्र ठरला असाल आणि तुमच्याकडे जागा नसेल तर अजिबात वेळ घालवू नका. लगेच तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयात किंवा पंचायत समिती कार्यालयात जा. तिथे जाऊन या पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेबद्दल विचारा. मोफत शासकीय जागेसाठी अर्ज कसा करायचा, काय कागदपत्र लागतील याची सगळी माहिती घ्या आणि प्रक्रिया सुरू करा. दुसरी टीप, समजा तुम्ही पात्र लाभार्थी आहात आणि सध्या शासकीय जागेवर राहत आहात, म्हणजे ज्याला आपण अतिक्रमण म्हणतो, तरीसुद्धा घाबरून जायचं काही कारण नाही. ती जागा नियमानुसार तुम्हाला घरकुलासाठी मिळण्याची शक्यता असते. तुम्ही तुमच्या गावचे तलाठी, ग्रामसेवक किंवा मग तहसील कार्यालयातले संबंधित अधिकारी यांच्याशी संपर्क साधा. त्यांना परिस्थिती सांगा आणि या योजनेतून जागा मिळवण्यासाठी रीतसर अर्ज करा. निराश होऊ नका, प्रयत्न करत राहा.
चला तर मग आपल्या मिनिक्वेस्टच्या उत्तराची वेळ झाली. काय वाटतं तुम्हाला, किती शुल्क भरावं लागतं सरकारी जागेसाठी?
याचं उत्तर आहे 0 रुपये. अगदी बरोबर, काहीही भरावं लागत नाही. या योजनेनुसार पात्र लाभार्थ्याला शासकीय जागा पूर्णपणे मोफत मिळते. एक नया पैसाही खर्च करायची गरज नाही.
तर आज आपण पाहिलं की पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेमुळे घरकुल मंजूर होऊनही जागेअभावी थांबलेल्या लोकांना केवढा मोठा दिलासा मिळाला आहे आणि ते आता मोफत सरकारी जागा कशी मिळवू शकतात हे पण समजून घेतलं.
अगदी. बघा, योग्य माहिती जर असेल आणि शासकीय योजनेची नीट माहिती करून घेतली तर कोणीही आपल्या हक्काच्या घरापासून वंचित राहणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, कायद्याचं पाणी स्वच्छ ठेवलं ना की आपली वाटचाल सोपी होते, मार्ग सापडतोच.
तर मंडळी, तुम्हालाही महसूल आणि कायदे यांच्याबद्दल अशीच सोप्या भाषेत पण अचूक माहिती हवी असेल तर आपलं Mahsulshahi यूट्यूब चॅनल खास तुमच्यासाठीच आहे. आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे अशी महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. आणि हो, तुम्हाला पुढची चर्चा कोणत्या विषयावर ऐकायला आवडेल हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुमच्या सूचनांवर आम्ही नक्की विचार करू. आमचे टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप्स पण आहेत, त्यांच्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील, तिथे नक्की सामील व्हा. तुम्हाला अपडेट्स मिळतील आणि थेट संवाद साधता येईल. आजची ही चर्चा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आवडली असेल तर इतरांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. चला तर मग आज इथेच थांबूया. लवकरच भेटू एका नवीन माहितीपूर्ण विषयासह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.